नमस्कार. कधी विचार केलाय का की ह्या एवढ्या मोठ्या पृथ्वीवर कोणतीही जागा, अगदी कोणतीही, ती इतकी अचूकपणे कशी शोधता येते? म्हणजे अगदी आपल्या जवळच्या कॉफी शॉपपासून ते ॲमेझॉनच्या जंगलातल्या एखाद्या झाडापर्यंत काहीही. या सगळ्याच्या मागे काय आहे? चला, आज तेच समजून घेऊया. तर मुद्दा हा आहे की पृथ्वीवरच्या कुठल्याही जागेचा नेमका पत्ता काय असू शकतो? इथे गल्ली, शहर किंवा पिनकोड चालणार नाही, बरोबर? यासाठी आपल्याला एका जागतिक प्रणालीची, एका ग्लोबल सिस्टमची गरज आहे. आणि हीच गरज अक्षांश आणि रेखांश पूर्ण करतात.
ही ग्लोबल सिस्टम एका काल्पनिक जाळ्यावर अवलंबून आहे, जे संपूर्ण पृथ्वीला वेढून आहे. या जाळ्याचे दोन मुख्य घटक आहेत, अक्षांश आणि रेखांश, म्हणजेच Latitude आणि लॉंगिट्यूड. चला, या दोन्ही गोष्टी काय आहेत हे जरा सविस्तरपणे पाहू.
तर अक्षांश म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर विषुववृत्तापासून म्हणजे इक्वेटरपासून आपण उत्तरेला किती दूर आहोत किंवा दक्षिणेला किती दूर आहोत हे सांगणाऱ्या आडव्या रेषा. एक कल्पना करूया. समजा पृथ्वी एक मोठी शिडी आहे. मग ह्या अक्षांश रेषा म्हणजे त्या शिडीच्या आडव्या पायऱ्या. विषुववृत्त ही झाली आपली शून्याची पायरी आणि जसं जसं आपण उत्तर किंवा दक्षिण ध्रुवाकडे जाऊ, तसतसं ह्या पायऱ्या 90 अंशांपर्यंत वाढत जातात.
आणि आता रेखांश. रेखांश म्हणजे आपलं पूर्व पश्चिम स्थान. जर पृथ्वीला आपण एक संत्र मानलं, तर रेखांश म्हणजे त्या संत्र्याच्या फोडींसारख्या उभ्या रेषा, ज्या उत्तर आणि दक्षिण ध्रुवांवर एकत्र येतात. या सगळ्या रेषा एका मध्यवर्ती 0 डिग्री रेषेपासून मोजल्या जातात, जिला आपण प्राईम मेरिडियन म्हणतो.
इथे बघा, दोन्हीतला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. अक्षांश रेषा एकमेकांना समांतर असतात, म्हणजे त्या कधीच मिळत नाहीत आणि त्यांची लांबी ध्रुवांकडे कमी कमी होत जाते. याउलट रेखांश रेषा ध्रुवांवर एकत्र मिळतात आणि त्या सगळ्या समान लांबीच्या असतात. ह्या दोन्ही रेषा मिळून पृथ्वीवर एक अचूक जाळं, एक परफेक्ट ग्रिड तयार करतात. पण या जाळ्याचा सुरुवातीचा बिंदू कोणता? म्हणजे रेखांशासाठी 0 अंश रेषा कुठून सुरू करायची? यावर एकमत होण्याचा प्रवास खूपच रंजक आहे. ही काही फक्त एक टेक्निकल गोष्ट नव्हती, तर याला एक मोठा ऐतिहासिक संदर्भ आहे. फार पूर्वीपासून जगाचा नकाशा बदलत आला आहे. सुरुवातीला भारतातल्या उज्जैनसारख्या शहरांना जगाचा मध्य मानलं जायचं. पण जेव्हा औद्योगिक क्रांती झाली, तेव्हा रेल्वे आणि जहाजांमुळे जगाला एका स्टँडर्ड वेळेची गरज भासू लागली आणि म्हणूनच 1884मध्ये जगाच्या नकाशाचा केंद्रबिंदू लंडनच्या ग्रीनविच इथे निश्चित करण्यात आला.
तर ही गरज फक्त नकाशा बनवण्यापुरती नव्हती. इतिहासकार E. P. Thomson यांनी म्हटल्याप्रमाणे औद्योगिक क्रांतीमुळे वेळेचं महत्त्व खूप वाढलं. रेल्वे आणि कारखान्यांना एकाच वेळेनुसार काम करणं गरजेचं होतं आणि यामुळेच जागतिक नकाशांचं मानकीकरण म्हणजे स्टँडर्डायझेशन आवश्यक झालं.
पण फक्त डिग्रीमध्ये एखादं स्थान सांगणं पुरेसं नाही. एकदम अचूक नकाशासाठी आपल्याला डिग्रीपेक्षाही लहान युनिट्सची गरज लागते. आणि इथेच मिनिटं आणि सेकंड उपयोगी पडतात, ज्यामुळे नकाशावर अगदी अचूक पिन पॉइंट जागा शोधता येते.
आता हे थोडं तांत्रिक वाटेल, पण खरं तर खूप सोपं आहे. समजा आपल्याकडे एक आकडा आहे 120.348 डिग्री. याला डिग्री, मिनिटं आणि सेकंडात कसे बदलायचं? बघा, यातला जो पूर्ण आकडा आहे म्हणजे 120, ती झाली आपली डिग्री. आता उरलं काय? 0.348. याला 60ने गुणायचं. उत्तर आलं 20.99. यातला पूर्ण आकडा 20, ही झाली आपली मिनिटं. आता पुन्हा काय उरलं? 0.92. याला परत 60ने गुणायचं. उत्तर येतं 55.2. आणि हे झाले आपले सेकंड. आहे की नाही सोपं?
आणि याची उलटी प्रक्रिया तर आणखी सोपी आहे. सेकंदांना 60ने भागा, ते मिनिटांमध्ये मिळवा. मग एकूण मिनिटांना 60ने भागा आणि ते डिग्रीमध्ये मिळवा. बस, आपल्याला आपलं दशांश मूल्य मिळून जाईल. तर आता बघूया की हे सगळं आजच्या काळात कसं वापरलं जातं.
या सगळ्या मूलभूत संकल्पनांचा वापर आज एका खूप शक्तिशाली तंत्रज्ञानात होतो, ज्याला जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टम किंवा GIS असं म्हणतात. या तंत्रज्ञानाने अक्षरशः नकाशा बनवण्याच्या पद्धतीत क्रांती घडवून आणली आहे. GIS म्हणजे फक्त नकाशे बनवणं नाही. हे एक असं तंत्रज्ञान आहे जे अक्षांश आणि रेखांशाच्या मूलभूत तत्वांना डेटा विश्लेषणाशी जोडतं आणि यामुळे आपल्याला आपल्या जगाबद्दल खूप खोलवर माहिती मिळते.
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर GIS एक असं स्मार्ट साधन आहे जे कुठल्याही भौगोलिक माहितीचं संकलन, विश्लेषण आणि सादरीकरण करतं. हे आपल्याला नकाशावरचे असे पॅटर्न्स आणि संबंध समजायला मदत करतं जे आपल्याला साध्या डोळ्यांनी दिसू शकत नाहीत.
GISचा वापर किती वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये होतो हे यावरून आपल्या लक्षात येईल. शहरांचे नियोजन असो, आपत्ती व्यवस्थापन असो, अगदी आधुनिक शेती असो किंवा मंगळावरच्या मोहिमा असोत, GIS सगळीकडे आहे. हे तंत्रज्ञान आपल्याला अधिक माहितीच्या आधारावर चांगले निर्णय घ्यायला मदत करतं.
तर आज आपण प्राचीन खगोलशास्त्रापासून ते आजच्या आधुनिक तंत्रज्ञानापर्यंतचा एक मोठा प्रवास पाहिला. हा प्रवास आपल्याला दाखवून देतो की आपल्या पूर्वजांचं ज्ञान आजही किती महत्त्वाचं आणि समर्पक आहे. जरा विचार करा, ज्या तत्वांचा वापर करून हजारो वर्षांपूर्वी उज्जैनमध्ये आकाशाचे नकाशे बनवले गेले, तीच तत्व आज आपल्या स्मार्टफोनमधल्या GPSला चालवतात. ज्ञानाचा हा धागा कसा भूतकाळाला वर्तमानाशी आणि भविष्याशी जोडतो, हे किती अविश्वसनीय आहे.
या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न मनात येतोच. जसं GIS आणि GPSने आपलं जग पाहण्याची पद्धत पूर्णपणे बदलून टाकली, तसंच भविष्यात असं कोणतं नवीन तंत्रज्ञान येईल जे आपल्याला आपल्या ग्रहाकडे एका पूर्णपणे नवीन दृष्टिकोनातून बघायला शिकवेल? हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?